महायुती सरकारमधील घटक पक्षांची बैठक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज शासकीय विश्रामधाम इथं पार पडली. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वितरणाच्या तसंच विविध कमिट्या आणि विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीबद्दल या बैठकीत चर्चा झाली. तिन्ही घटक पक्षांना निधी आणि समित्यांमध्ये प्रत्येकी 30% वाटा तर पालकमंत्र्यांना 10% कोटा ठरल्याचं समजतंय. विकास निधी मागणीचे प्रस्ताव तातडीनं सादर करायचे असून विविध समित्यांवर आणि विशेष कार्यकारी अधिकारी म्हणूनही कार्यकर्त्यांना लवकरच संधी मिळणार आहे. महायुतीमधील घटक पक्षांची बैठक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज शासकीय विश्रामगृहावर पार पडली. खासदार dhananjay mahadik, आमदार विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार अमल mahadik, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, राहुल देसाई, विजय जाधव, राहुल आवाडे, शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवी माने यांच्या उपस्थितीत बैठक झाली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या 2 ते 3 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून होणाऱ्या विकास कामांचं नियोजन आणि जिल्हास्तरीय कमिट्यांवरील अशासकीय सदस्यांच्या नियुक्तीबद्दल या बैठकीत चर्चा झाली. निधी वाटपाच्या सूत्रावर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. विकास कामांसाठी निधी मागणीचे प्रस्ताव जलद गतीनं सादर करण्याचा निर्णय या बैठकीत झाल्याची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
Kolhapur जिल्ह्याचा जिल्हा नियोजन आराखडा साधारण 525 कोटी रुपयाचा झालेला होता. या संदर्भात Kolhapur जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी एक सर्वपक्षीय बैठक, सर्वपक्षीय म्हणजे तिन्ही पक्ष जे आघाडीचे घटक आहेत या पक्षांची एक बैठक आयोजित केली होती, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिंदे साहेबांची शिवसेना असे आम्ही सगळे आज एकत्र जमलेलो होतो. आणि तिन्ही पक्षांना जो निधी वाटून आलेला आहे लवकर त्याची कामं सुचवण्यासंदर्भात त्यांनी सूचना केलेल्या आहेत. कारण फेब्रुवारी अखेरला लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहेत, त्यामुळे ही कामं लवकर सर्व तालुक्यातून वेगवेगळे जे हेड आहेत त्याचे मागणी 2 दिवसात द्यावी अशी एक त्यांनी सूचना केलेली आहे. त्याप्रमाणे ही बैठक पार पडलेली आहे. आम्ही सर्व समन्वयानं या जिल्ह्याच्या विकासासाठी तिन्ही पक्ष एकत्रितरित्या काम करत आहोत.
जिल्हास्तरावर विविध विभागांच्या 25 समित्या पालकमंत्र्यांमार्फत गठीत केल्या जातात. नियोजन, डोंगरी, वृद्ध कलावंत, दक्षता, मराठी भाषा, ज्येष्ठ नागरिक, बालकामगार, वेठबिगार अशा 10 समित्या गठीत केलेल्या आहेत. उर्वरित दिव्यांग, सैनिक, पर्यावरण, खनिज, आरोग्य, महावितरण, DRDA, अल्पसंख्याक, भ्रष्टाचार विरोधी, उद्योग विकास अशा समित्यांवर कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. याशिवाय विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीबद्दलही या बैठकीत चर्चा झाली.
कमिट्यांची सुद्धा आत्ता चर्चा झालेली आहे. खरं पाहता काही दिवसापूर्वी, 6 महिन्यापूर्वी त्यावेळेचे पालकमंत्री केसरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काही कमिट्या झालेल्या होत्या, परंतु पालकमंत्री बदलल्यानंतर त्या बरखास्त होतात आणि नवीन पुन्हा नावं द्यावं लागतात. त्याचबरोबर आता राष्ट्रवादीचंसुद्धा त्यामध्ये हिस्सा आलेला आहे, वाटणी आलेली आहे. त्यांची नावं आणि आमच्या दोन्ही पक्षांची नावं याचीसुद्धा आता चर्चा झालेली आहे. तीसुद्धा नावं या आठवड्याभरात आम्ही सगळी देणार आहोत. आणि कार्यकारी अधिकारी आहेत किंवा सर्व वेगवेगळ्या जवळजवळ 18 एक कमिट्या आहेत, त्या सगळ्या 18 कमिट्या या 15 एक दिवसात होऊन जातील असं मला अपेक्षा आहे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या सर्व समित्या गठीत केल्या जाणार आहेत. भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांना प्रत्येकी 30% आणि पालकमंत्र्यांच्या अधिकारात 10% निधी आणि समित्या वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय.